काय हो बापा, कायले गेली होती बापा मी तिथं? ता कायले गेली होती काय माहीत बापा. लय दुखून राहिलं बापा. बबण्याचे बाबा, डॉक्टरला आणा बापा बोलावून तुम्ही. माई कंबर पुरी गेली बापा कामातून. काय माहीत बापा, एखादी हड्डी गिड्डी फ्रॅक्चर झाली काय तर माय कंबरची. काही खरं नाही बापा माय.
च्या माय बहीण शांते, शांते, तुला किती वेळा सांगितलं म्या की जात नको जात जाऊ म्हणून, अशी कुठी कुठी जात नको जात जाऊ म्हणून. हा, गेली तर गेली न तर दुसऱ्याला परेशान करून राहिली. आणि काय गरज होती हो तुला तिथं? काय गरज होती तुला तिथं हिमाती खेळायची?
आता मला कायले बोलून राहिले तुम्ही बबण्याचे बाबा? आता मला कायले बोलून राहिले? माझ्या अंगात काय देव घुमले होते काय? मला काय माहीत होतं का तिथं असं होईन म्हणून? आत्या, आता बबने दादा गेला ना का डॉक्टरला आणायला, मग कशाला एवढं टेन्शन घेऊन राहिली तू? तू होते ना ठीक आत्या, तू विनाकारण घाबरू नको बरं. रिलॅक्स हो तू आधी, रिलॅक्स हो. माय बाई आशू आला पाहिजे हो बाई डॉक्टर लवकर. माय बाई, लवकर चांगली झाली पाहिजे हो. मी कसं करू आशू? पेरणी पाण्याचे दिवस आहेत बिचारी आता आणि अशी मळमाळ होऊन बसली. शांता, काही होत नाही तुले, काहीच होत नाही तुले. एवढी मोठीच्या मोठी बाई आहे, जाडी जुडी आणि या भित्री आहे भेकाळवानाची. काही होत नाही तुले. आ डॉक्टर आला की चांगली होतो तू.
या सर, या या. हे आहे माझी आई, या इकडे. हो, हा आहे का पेशंट? काय झालं बाई तुम्हाला? काय दुखून राहिलं तुमचं?
हा डॉक्टर आहे का पगल्या डॉक्टर आहे? आता मला माहीत असतं काय झालं, गेले काय बोलावून आणलं असतं. मी आठवतराचा झांबल्या डवानाचा. काही नाही बाबा डॉक्टर साहेब, बापा तपासून सांगा बाबा आता मला काय झालं तर. पाय घसरून पडली मी डॉक्टर साहेब, पाय घसरून पडली मी, तर माझी कंबर लय दुखून राहिली.
असं असं जास्त दुखून राहिली का कंबर? सहनशीलतेच्या बाहेर होऊन राहिलं का? सहन नाही होऊन राहिलं का दुखणं तुम्हाला?
अरे बापा, हे कोणाला घेऊन आला बाबा बबन्या तू रे? अरे देवा बापा, डॉक्टर साहेब सैन नाही राहिलं माहिती ना, लय दुखून राहिलं बापा, लय दुखून राहिलं.
ठीक आहे बबन, काही हरकत नाही. मी इंजेक्शन देऊन देतो तुझ्या आईला. संध्याकाळपर्यंत पेन कमी होऊन जाईन. इंजेक्शन द्यावंच लागेल यांनी. चला मग इंजेक्शन घ्या बाई. इंजेक्शन देतो मी तुम्हाला आणि काही गोळ्या लिहून देतो. ते गोळ्या बरोबर वेळेवर घ्या आणि खाण्यापिण्याकडे जर लक्ष द्या पाहिजे. 2 दिवस, 2 दिवस या बाईला कुठलंच काम करू नका देऊ आणि भारी वस्तू उचलू नका देऊ.
बापा बापा बापा, इंजेक्शन? नाही नाही बापा डॉक्टर साहेब, मला इंजेक्शन नका देऊ बापा, मला इंजेक्शन नका देऊ. नाही नाही बापा, मी इंजेक्शन नाही घेत. अहो बबण्याचे बाबा, सांगा ना या डॉक्टरला मी इंजेक्शन नाही घेत म्हणून. सांग ना रे बबन्या, सांग ना मला इंजेक्शनचा भ्याव लागते म्हणून.
असं कसं चालीन बाई? इंजेक्शन नाही घेसान तुम्ही तर तुमचं पेन कसं काय कमी होईल? इंजेक्शन तुम्हाला घ्यावंच लागेल. बबन, सांगते आईला इंजेक्शन घ्यावंच लागेल. इंजेक्शन जरुरी आहे देणं.
शांते, तू का लहान आहेस का बा आता? इंजेक्शनले भिवून राहिली. लहानपणी भेट होती तर भेट होती, आता बी भिवून राहिली इंजेक्शनले. चल मुकाट्याने इंजेक्शन घे, मुकाट्याने इंजेक्शन घे, लवकर बरं नाही व्हायला लागत काय? वा आई, तुला माहिती आहे ना आई, मला इंजेक्शनचा भेव लागते म्हणून मी इंजेक्शन घेत नाही बरं आई, मी इंजेक्शन घेत नाही, तुला पहिलेच सांगून राहिली.
शांता, मुक्काट्यानं इंजेक्शन घे. विनाकारण तमाशा करू नको. पडली तर पडली, तर घराडदाराडे परेशान करून राहिली.
नाही नाही बबण्याचे बाबा, नाही नाही, तुम्ही तर मला समजून घ्या. नाही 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 बापा, नाही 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 नाही, इंजेक्शन नाही बापा, इंजेक्शन मी घेऊच शकत नाही, घेऊच शकत नाही बापा. बबन्या बबन्या, तुम्हाला पोरगा आहेस की बबन्या, सांग नाही समजायला मी मला इंजेक्शन नाही घ्यायचं बाबू, नाही घ्यायचं मला इंजेक्शन. आ तू कशी का तू कशी का किती घाबरते लहान मुलासारखी. काही होत नाही बरं, काही होत नाही. अगं 2 मिनिटं मुंगी चावल्यासारखं होते फक्त, बस झालं. असं आपल्याला मुंगी कशी चावते फक्त तेवढं दुखते, त्याला काय एवढं घाबरायला लागते का? तू घे ना इंजेक्शन.
आई, तू काही लहान नाही आता. इंजेक्शन घेतल्याशिवाय तुझ्या कसं काय बशी नाही? काय म्हणतील ते डॉक्टर साहेब? इंजेक्शन घे चुपचाप. द्या साहेब, द्या इंजेक्शन द्या माझ्या आईले.
बबन्या, उबाऱ्या, बोकड्या, हा तुम्हाला पोरगा आहेस का दुश्मन आहेस रे? तुला समजत नाही का रे की मला इंजेक्शनची भीती वाटते म्हणून? काहून माझ्या एवढा जीवावर उठला रे तू? मला इंजेक्शन नाही घ्यायचं सांगितलं ना तुला, मला इंजेक्शन नाही घ्यायचं म्हणजे नाही घ्यायचं. तसंच नाही बसते, मी घेत नाही इंजेक्शन.
बबन, चल पकड तू आईले. तू आईला इंजेक्शन देणं जरुरी आहे, नाही तर तुझ्या आईचं पेन कमी होणार नाही बबन.
नाही नाही, इंजेक्शन घेत नाही मी, मी घेत नाही इंजेक्शन. सोडा मला, सोडा मला, लवकर सोडा मला, लवकर सोडा मला बबण्याचे बाबा, लवकर सोडा मला, इंजेक्शन नाही घ्यायचं. सोडा मला बबन्या, सोड सोड, उभा रे, सोड.
बाबा तुम्ही सोडू नका बाबा आईले, तुम्ही सोडू नका आईले, तुम्ही पक्क पकडून ठेवा, पक्क पकडून ठेवा तुम्ही. या साहेब या, द्या लवकर, द्या इंजेक्शन द्या लवकर.
सोडा म्हटलं ना मला, सोडा म्हटलं पटकन लवकर सोडा मला, सोडा मला, इंजेक्शन नाही घ्यायचं मला, सोडा. माव मा, मला वाचव ना, मला वाचव ना, मा मला वाचव ना.
अरे हड त्याच्या माय बहीण. बबन्या बबन्या पकड तुझ्या मायले, पकड पकड लवकर, माझ्या तोंडावर पडला तू.
नाही नाही, मी घेत नाही, मी घेत नाही इंजेक्शन, मी घेत नाही, घेत नाही.
अरे हट त्याच्या माय बहीण, काय बाई आहे लेकाची, काय बाई आहे साली पयली. असा पेशंट पर्यंतच पाहिला म्या, असा पेशंट पर्यंतच पाहिला. काय बाई आहे हा, बंदरावानी इकून तिकडे तिकून तिकडे उड्या मारून राहिली, धावून राहिली. त्या माय बहीण मी भाषा बदलली तर. त्या माय बहीण काय बाई आहे साली, हा काय बाई आहे, बंदरावानी इकून तिकडे धावून राहिली. अ बाई इंजेक्शन लावा ना, इंजेक्शन लावा ना, मी डॉक्टर ना, डॉक्टर भूत आहे का मी? अरे पाहू पाहू भिवून राहिली, इकून तिकडे पोहून राहिली. त्या माय बहीण मी भाषा बदलून गेली, घरात आलो तो.
नाही, मी घेत नाही, घेत नाही, मी घेत नाही इंजेक्शन नाही.
अरे हट त्याच्या माय बहीण, माझ्या उरावर पडला काय तू? माझ्या उरावर पडला काय? त्या माय बहीण पागल घराणा आहे, सायजाईचं पागल घराणा आहे पुरं. अरे माफ करा, माफ करा साहेब, मला तुम्ही दिसलेच नाही, माफ करा, माफ करा मला. अरे उठ पहिले, उठ माझ्या अंगावर तर उठ लवकर उठ, मग माफ करतो तुला, उठ पहिले. अरे उठतो सर, उठतो, पण तुम्ही माझ्या आईला सोडू नका इंजेक्शन दिल्याशिवाय. पहिले इंजेक्शन द्या माझ्या आईले, इंजेक्शनची लय आवश्यकता आहे बरं तिले. अरे त्या माय बहीण सायची खटखट, उठणं लेका, उठणं माझ्या अंगावरचा उठणं बाबा.
अरे पकडलं पकडलं पकडलं. अरे ये रे लवकर बबने, ये रे लवकर ये. डॉक्टरला आणतो सांग, डॉक्टरला आणतो. लवकर करा बरं सर, लवकर करा, लवकर करा आता, नाही तर अजून कुठे चालली जाईल मी आई. चला लवकर इंजेक्शन देऊन द्या माझ्या आईली. अरे त्याच्या मायचा अकात लेका बबन, लेका माय कमळलं मुडलं लेका, माय कमळलं मुडलं त्या बाईच्या मागं धावू धावू. चला बरं डॉक्टर साहेब, लवकर द्या बरं इंजेक्शन तिले, अजून कुठे चालली जाईन ती.
नाही नाही, आता कशी जाईन ती, आता कशी जाईन? आता मी उभी आहो ना इथं. हा पुरा घरभर पैर लावलं. शांते, तुला शोभते का शांते, तुला शोभते काय? नाही ना बापा, मी इंजेक्शन नाही घेत ना बापा, मला इंजेक्शन नका देऊ ना कोणी.
डॉक्टर साहेब चला करा बरं लवकर, चला करा पटकन. तसं बी बबन, तुझ्या आईची तब्येत जरा ठीक झाली लेका, कारण की तुझ्या आई एवढी घरभर पळालीच नसती. तुझ्या आईचं जर काही फ्रॅक्चर असता, पाय कंबर काही मुडली असती तर तुझी आई घरभर पळालीच नसती. तुझ्या आईनं तर आपल्याला थकवलं, याचा मतलब तुझ्या आईची तब्येत चांगली आहे. पण जरासं पेन आहे तुझ्या आईले, त्याच्यासाठी तुझ्या आई इंजेक्शन द्यायला लागेल. असा खूप असतो की नाही इंजेक्शन की याद राखलं पाहिजे तुझ्या आई तरी.
कोणी गेलं नाही का व शांताच्या भेटीले? कोणीच नाही गेलं काय? सगळ्या इथंच उभे आहे तुम्ही. चाल ना व, चाल ना सुरजाला, आपण शांताची भेट घेऊन येऊ ना. पडली ना ते, पाय घसरून पडली ना गंगाच्या घरी. चाल ना मग, काय पाय गी फ्रॅक्चर आहे का काय, काय कसं काय पाहून येऊन चाल ना, तब्येत तिची विचारपूस करून येणं. अजून म्हणेन ते की पाय ना माझ्या भेटीले कोणी आलंही नाही. असं म्हणता का मग? असं म्हणता का तू? हा असं म्हणता काय शोभा भाभी, असं म्हणता काय? चालतं का भेटली तिच्या? अरे सुनीतानं कसं काय पाडलं तिले? काय काय मुद्दामून पाडलं का हो सुनीता? मुद्दामून पाडला का तिले? कोणा जन्मातला बदला काढला हो तिचा की तिचे हातपाय फ्रॅक्चर झाले काय झाले तर मग काय करशील आता? कशी बोलतो तू? हा कशी बोलतो तू सुरजला? कशी बोलतो सुरजला बाई तू? ते काय शांताबाई काय माझी दुश्मन आहे का? तिची माझी दुश्मनी आहे का कोणती? मी काय तिला मुद्दामून पाडू? आता दोन्ही माती खेळता खेळता लागला धक्का अन पाय घसरून पडली शांताबाई, तर त्याच्यात माई काय गलती आहे बा? कशी बोलून राहिली बा तू? माई काय गलती आहे? चाल ना मग, मी येतो ना तिच्या भेटीला. मी काय एवढी म्हटली भेटीली याची तिच्या. अगं जाऊ द्या ना, जाऊ द्या ना. अ बाई सुनीताबाई जाऊ द्या ना, माहित आहे ना त्या बाईला बोलायला डॉक्टर तरी आहे काय? चला आपण भेट घेऊन येऊ शांताबाईची. अ गंगाची भावजे, तुला मनात बोलल्याशिवाय जमत नाही का बा? तुला मनात बोलल्याशिवाय जमत नाही काय? लय गडबड घेऊन राहिला का तुले? लय गडबड घेऊन राहिला ना त्या शांताबाईचा आणि त्या सुनीताचा? हा लय गडबड घेऊन राहिला ना, मग जाय ना पाहून ये, ती जाय ना, इथं काय उभी राहिली मग तू जाय ना पाहून ये ना. रिकामी रिकाम टेकडे. काय झालं व? काय झालं व शांताबाईले? काय झालं? हा काय झालं? पडली म्हणते शांताबाई, असं माहीत झालं मला. पुऱ्या गावात चर्चा चालू आहे, शांताबाई पडली, शांताबाई पडली. तुम्ही गेला नाही का हो शांताबाईले पायाले? आता माहीत झालं का हो तुले? आता माहीत झालं का तुले मोना? आता माहीत झालं काय? हा आता माहीत झालं तुले किती वेळा खुर्ची पडली ते, कालपासून पडेल आहे ना ते. आणि तू गेलती का हो पायाले? तू गेलती का? आम्हाला आली मोठी विचारायला चबरे, तू गेलती का पायाले तिले? अव आता माहीत झालं मला, आता माहीत झालं म्हणून तुम्हाला विचारायला आले ना हो मी. कशी बोलतो हो सुरजला, तुझ्या तोंडाचे पट्टा सुटला गेलं सुटते बिचारे. अव कालपासून पडली ते, कालपासून पडली, आम्ही अजून कोणीच नाही गेलो तिले पायाले. चल आता सगळेजण पायाले जाऊ तिले, चाल बरं चाल. या सुनीताच्या ना धक्का लागला आणि ते पळून गेली. तर मग चला ना सगळ्या जणीचं पाहून येऊ ना आपण तिले. कालपासून पडली ते, तुम्ही तिले पायाले नाही गेल्या, काय म्हणेन ते शांताबाई? काय म्हणेन की मला कोणी पायाले आला नाही?
हा, मी तेच तर म्हणून राहिली ना मग, मी तेच म्हणून राहिली, तिला पाहायला जाऊ आपण पहिले. पण तिला एखादा बिस्किटचा पुडा गिडा घे पार्लेजीचा, एखादा बिस्किटचा पुडा घे पार्लेजीचा. नाही तर मग असं कर, किलोभर सफरचंद घे आणि किलोभर मोसंबी घे. नाही नाही, असं नको करू, थांब थांब थांब, असं कर, 1 किलो काजू घे, 1 किलो बदाम घे. <laughs> 1 किलो काजू घे आणि 1 किलो बदाम घे. <laughs> असं घेऊ आपण, घेऊन जाऊ तिला, घेऊन जाऊ तिला, चांगलं वाटेल मग, बरं वाटेल. <laughs> आणि खाली हातानं बरं लागत नाही. <laughs> कोण आहे हो ही? कोण आहे ही? का हो? सुनीताबाई, कोण आहे हो ही बाई? ते मोना आहे हो, मोना आहे, तिचं नाव मोना आहे. मास्तरची बायको आहे ती. <laughs> मास्तरी नाही ते मास्तरी नाही, गावातले मास्तर आहेत की नाही, गुरुजी गुरुजी म्हणतात, त्याची बायको आहे ती. <laughs> मास्तरची बायको आहे, त्या नवऱ्याला सरकारी नोकरी आहे, <laughs> 50,000 रुपये महिना आहे त्या नवऱ्याला. <laughs> आणि तू सायकलवाल्याची बायको आहे. <laughs> हो हो, मी सायकलवाल्याची बायको आहे, पण मी तुझ्या घरी काही मागायला येतो काय? तुझ्या घरी मागायला येतो का मी? आणि तुला कोणी सांगितलं हा भेदभाव करायचा? तू सायकलवाल्याची बायको आहे आणि ते मास्तरची बायको आहे, तुला काय घेणं देणं आहे? तुला काय घेणं देणं आहे? मी तुला विचारलं होतं काय? तुला विचारलं होतं का मी ते कोणाची बायको आहे आणि कोणाची नाही? त्याचं शिल्लक नको चालू म्हटलं काय एक दिन त्या थुतरीत ठेवून. माझ्या थुतरीत देशील का तू? माझ्या थुतरीत देशील तू? माझ्या थुतरीत द्यायला हिंमत पाहिजे ना बाय. जास्त माझी टरवू नको तू, हं? जास्त टरवू नको. मी तगड्या तंगड्या तुंगड्या म्हणून हाती देऊन देईन म्हटलं. <laughs> सुरजला आहे म्हटलं मी, सुरजला म्हणतात मले. ते ओळखलं नाही मला अजून. माया संग सारखी राह तू, गंगाची भाव आहे तू, माया संग सारखी राह. <laughs> मी तुला तू अवकात दाखवून दिली, लक्षात ठेवजो. काय म्हटलं ते? तू माया तंगडे तोडशील? हात लावून दाखव मला, हात लावून दाखव पहिले. तू माया तंगडे तोडशील तू? तुला काय वाटलं मी तुला भेतो ही जोडीन? अहो बाई मंगलाबाई, चुप बस ना बाई व. आता हा काय झगडा करायला टाइम आहे का आता? कोण मास्तरची बायको आहे आणि कोण सायकलवाल्याची बायको आहे, काय विनाकारण झगडा करून राहिला हो तुम्ही? आणि चुप बस ना सुजला, चुप बस ना, काऊन हसून राहिली हो तिले? आता तुम्ही बाया इथे झगडू राहिल्या काय? झगडू राहिल्या का तुम्ही? झगडा करायला टाइम आहे का? मोना चालू, मोना चाल बरं, आपण पाहून येऊ तेव्हा शांतावाले पाहून येऊ आपण. काय म्हणते शांता की मला कोणीच पाहायला आलं नाही. या बायाला झगडू दे, झगडू दे, या बायाले चांगला झगडा करू दे, एकमेकी चांगला झिट्या लुचू दे येईल. तशा काही ऐकत नाही ते. थांबव तू, त्या मला हलकट पाहिलं काय? मला मी अवकात दाखवली का त्या? तुला कशी अवकातमध्ये आणतो मी, पाय पाय फक्त तू आता, तू फक्त पाय आता, तुला कशी अवकात दाखवतो मी तू इथं.